लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal. इंस्टाग्रामवर मेसेज करून शिवीगाळ केल्याच्या रागातून एका 24 वर्षीय तरुणाची पुण्यातून त्याला कोपरगाव तालुक्यात कोकमठाण येथे हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडल्यानं सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. साईनाथ गोरक्षनाथ काकड असं मयत तरुणाचं नाव असून तो राहाता तालुक्यातील डोऱ्हाळे येथील रहिवासी आहे. साईनाथ काकड याला उपचारासाठी शिर्डी येथे सुपर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलं होतं. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत महेश गोरक्षनाथ काकड वय 26 वर्ष, राहणार डोऱ्हाळे, तालुका राहाता यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की मयत नामे साईनाथ गोरक्षनाथ काकड व रुपाली संजय लोंढे हे एकमेकांना ओळखतात. ते दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी pune येथे राहण्यासाठी होते. मयत साईनाथ काकड याने रुपाली लोंढे हिचे बहिणीला इंस्टाग्रामवरून मेसेज करून शिवीगाळ केली म्हणून रुपाली संजय लोंढे, अनिल संजय लोंढे, दिनेश विठ्ठल आसने, राहुल अशोक चांदर, एक अल्पवयीन तरुण हे मयत साईनाथ काकड राहत असलेले ठिकाणी pune येथे गेले व त्याला घरातून ओढत आणून गाडीमध्ये टाकून कोकमठाण येथे घेऊन आले. कोकमठाण येथे मारहाण केली किंवा त्याला काहीतरी विषारी औषध पाजून त्याचा खून केला असल्याचं म्हटलं आहे. सदरची घटना 10 मे 2025 रोजी घडली आहे. महेश गोरक्षनाथ काकड यांच्या फिर्यादीवरून वरील 5 जणांना विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या सर्व आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना शनिवार दिनांक 17 मे 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली आहे. सदर तरुण मयत कसा झाला, त्याची हत्या का करण्यात आली याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे व शहर पोलीस करत आहेत.
काल दिनांक 10 मे रोजी तक्रारदार महेश गोरक्षनाथ काकड राहणार डोराळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये फिर्यादीचा भाऊ साईनाथ काकड हा pune येथे राहत होता व्यवसायानिमित्त. त्याला त्याच्या pune येथील निवासस्थानी जाऊन यातील आरोपितांनी तिथून त्याला अपहरण करून आणलं आणि कोकमठाण या ठिकाणी आणून तो अत्यवस्थ झालेला असताना त्याच्या वडिलांना बोलवून घेतलं. त्याच्या वडिलांनी त्याला शिर्डी येथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. डॉक्टरांनी उपचार करत असताना उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यावरून फिर्यादी यांनी याच्या मृत्यूमागे संशय व्यक्त केलेला असून मैताला Pune येथे किंवा तिथून आणत असताना रस्त्यामध्ये किंवा घरी आणल्यानंतर कुठेतरी त्याला मारहाण केली असावी किंवा त्याच्यावरती विषप्रयोग केला असावा अशी शंका व्यक्त करून या गुन्ह्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या प्रकरणामध्ये. तर या गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत. माझ्यासोबत माझे सहकारी PSI Deepak Rothe, PSI Handore, त्याच्यानंतर कर्मचारी काकडे, तावरे, सगळे कर्मचारी आहेत सोबत. याच्यामध्ये आरोपी अनिल लोंढे, आरोपी दिनेश आसने आणि आरोपी राहुल चांदर यांना आपण अटक केलेली आहे. न्यायालयामध्ये आज त्यांना हजर केलं असता न्यायालयाने त्यांची शनिवार दिनांक 17 मेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. तपास चालू आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.